आज मुख्यमंत्री साहेबांनी आज अ, शिवरायांची शपथ घेतलेली आहे, म्हणजे त्यालासुद्धा जागलं पाहिजे त्यांनी. म्हणजे मुख्यमंत्री हे आज त्यासाठी जिम्मेदार आहेत. आज
नमस्कार, मी भारती भोज, आपल्या सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्र वाईब न्यूज. आज पैठण येथे अ, मनोज पाटील जरांगे यांच्या स- समर्थनास काही समाज बांधव इथे आज उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण एक सविस्तर माहिती यांच्याशी जाणून घ्यायचा इथं प्रयत्न करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विष्णू बर्डे मॅडम. जरांगे साहेबाची तब्येत एकदम वीक होत आहे. शासन आमचा अंत पाहत आहे. शासनाने कृपया आमची मराठा समाजाची द दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्ही उग्र आंदोलन करू. आता सध्या शांततेत केलं, पण हे दोन पुढं आम्ही उग्र ऐकणार नाही कोणाचंच.
किशोर सदावर्ते. आज गेले कित्येक वर्ष मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे आणि या लढा हातातोंडाशी आलेला घास मुंबईमध्ये जाऊनही आम्हाला भेटला नाही. शासनाने मुंबईमध्ये येऊनसुद्धा आम्हाला चॉकलेट दिल्यासारखं काम केलेलं आहे. खोटा जी आर देऊन आमची सरासर फसवणूक केलेली आहे. त्याकरिता मनोज पाटील जरांगे हे पुन्हा उपोषणास बसले आहे. त्यांची आज तब्येत खूप खालावलेली आहे. त्याकरिता आम्ही maratha aarakshan आंदोलन समर्थनात पैठण येथे भव्य रस्ता रोको केलेला आहे. या रस्ता रोकोमध्ये एकच सांगायचं सरकारला की सरकारने लवकरात लवकर मराठा समाजाचा अंतर न पाहता आरक्षण जाहीर करावे व मराठा समाजाला न्याय द्यावा, ही एक विनंती त्यांना.
अनिल राऊत. आज सह्याद्री चौक पैठण येथे आम्ही रस्ता रोको केलेला आहे आणि रस्ता जाम याच्यामुळे केलेला आहे की गेली सहा दिवसापासून मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे हे आमरण उपोषणाला बसलेले आणि सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. वेळोवेळी सरकारने फक्त आम्हाला मराठ्यांना फक्त पाणीपुसाचंच काम केलेलं आहे आणि हे कुठंतरी तात्काळ दखल घ्यावी म्हणून आम्ही एक तीव्र स्वरूपाचं एक चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. परंतु जर आता ही सरकारने जर दखल घेतली नाही तर हे आंदोलन हे आम्ही गावोगावी रस्त्यानी आणि प्रत्येक शहराच्या ठिकाणी चौकामध्ये हे आमचं रस्ता जामचं चक्काजामचं आंदोलन चालू राहणार आहे. तर आमची एक विनंती आहे सरकारना की आपण तात्काळ दखल घेऊन मराठ्यांना आरक्षण देण्याचे वापरा.
माझं नाव संतोष जनार्दन गोबरे. अ, आज या ठिकाणी जे रस्ता रोको झालेले आहे तर ह्याची दखल अ, शासनाने घ्यायला पाहिजे. आणि जे आज मनोज जरांगे पाटलांचं जी परिस्थिती बघितली तर त्याचीसुद्धा एक ह्या निर्दयी सरकारने खरंच दखल घेतली पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो. तुमच्या तुमच्यामार्फत जर हा संदेश जर सरकारला गेला तर खूप चांगलं होईल. म्हणजे हे जे आज मराठा समाजाचे जे अ, आंदोलन आहे, म्हणजे त्याची जी भावना आहे ती समजून जर घेतली तर इथं कुठंतरी ती भावना समजून घेणं ह्या सरकारला म्हणजे का कटिबद्ध आहे, त्यासाठी राहायला पाहिजे त्यांनी. त्यांनी जे सांगितलं, जर कोर्टात जर नुसता लढा असता तर आज आपण कोर्टातून न्याय न्याय निर्णय घेतला असता. हे सरकारकडनं का मागण्या जात आहे की ते सरकारच्या अखत्यारीत आहे, एवढं जर समजून घेतलं तर हे तुमच्यामार्फत जर हा संदेश जर स गेला तर खूप चांगलं होईल. आज तुमच्यामार्फत तुमचं तुमचे आज आम्ही धन्यवाद मानतो. एवढं, thank you.
Me Haribhau Shelke.
अ, पैठणचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती अगदी योग्य भूमिका मांडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांची अ, तब्येत एकदम खालावलेली आहे. शासनाने आता लवकरात लवकर अ, ना ते नातीगोतीचा जो जी आर आहे तो लवकरात लवकर काढून मराठ्यांना न्याय द्यावा अशी मराठ्यांची छान ठाम भूमिका आहे.
माझं नाव आतिश उत्तमराव गायकवाड, मराठा आंदोलक. आज अ, आम्ही सह्याद्री चौक येथे रास्ता रोको केला होता. तो यासाठी केला होता की मनोज पाटील जरांगे यांना सरकारने काही आश्वासनं दिली होती की हैदराबादचं अ, निजाम गॅझेट घेणार, त्यात मराठा कुणबी नोंदी शोधणार, हे असे काही आश्वासनं होते. आणि सोळा तारखेपर्यंत त्यांनी अधिसूचनेवर हरकती व आक्षेप मागवल्या होत्या. यांनी अ, शासनाने जे काही आश्वासनं नम जरा जरांगे पाटलांना दिले त्यावर कुठल्याही ॲक्शन आत्तापर्यंत घेतलेली नाही आहे. या बाबतीत मनोज जरांगे हे दा गेल्या दहा तारखेपासून उपोषण करत आहेत. आज त्यांची जी परिस्थिती आहे, मरणासन्न अवस्थेत ते आहेत आणि तरीही शासन दखल घेत नाही आहे. या शासनाच्या विरोधात आम्ही आज जो आज हा रस्ता रोको केला आहे आणि आपल्या माध्यमातून मी या शासनाला एवढंच सांगेल की लवकरात लवकर मराठा समाजाची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा यापेक्षाही भयानक परिणाम या राज्य शासनाला भोगावे लागतील.
समाजासाठी कोणत्याही एक रुपयाची अपेक्षा त्यांनी केलं नाही. आज मी त्यांच्या कुटुंबापाशी जाऊन आलो. मी आंतरवलीला साहेब, पाचवलीला सर, वीस जानेवारीपासून आम्ही त्या आंदोलनात होतो.
माझं नाव अशोक कुंढारे. या सह्याद्री चौकामध्ये आज सकाळच्या नऊ वाजल्यापासून आम्ही मराठा स्वयंसेवक इथं आम्ही आंदोलन करीत आहोत.
आपल्याला साहेब, मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा रोडवर असा आम्ही काही ठिकाणी झोपलो, सर्व आपले समाज बांधव होते आणि या.
तरी या शासनाने या आंदोलकाची दखल न घेता आमच्या या आंदोलकाला आमचे मरण मनोज पाटील जरांगे हे आज पाच दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. हे लोकशाही मार्गाने उपोषणाला बसले आहेत.